मंद्रुपमध्ये एमआयडीसी व्हावी यासाठी जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांचे खासदार प्रणिती शिंदे यांना निवेदनाद्वारे मागणी. सोलापूर लोकसभा नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांचा गावभेट दौरा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महिन्याभरातच खासदार प्रणिती शिंदे सक्रिय झाल्याचं दिसतंय. चौदा तारखेला मंद्रुप इथं गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून भेट दिले. यावेळी मंद्रुपमधून निवेदनाद्वारे अनेक समस्यांचा पाढा वाचला गेला. यावेळी मंद्रुपचे सुपुत्र सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांनी आपल्या निवेदनातून नऊ मागण्या केल्या. त्यामध्ये मंद्रुप एमआयडीसी व्हावी ही काळाची गरज आहे. पुणे मुंबई इथं सीना भीमा खोऱ्यातील तरुणांचं प्रमाण मोठं आहे. हे थांबवण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्याबरोबर महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करून एमआयडीसी करण्याची साठी प्रयत्न करावेत अशा मागणीचं निवेदन दिले. या मागण्यांबरोबर इतर मागण्या अशा: पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या ई केवायसी किंवा दुरुस्ती करण्याचे अधिकार मंद्रुप कृषी कार्यालयामध्ये उपलब्ध होण्याबाबत. दोन, मंद्रुप ते मनगोळी रस्ता मंद्रुप प्लॅनमध्ये घेऊन रस्ता करण्याबाबत. तीन, मंद्रुप हद्दवाढ भागातील संजयनगर, विठाईनगर, कोक्कळगी नगर, देशमुख नगर, बाबूलाल नगर व शिक्षक सोसायटी इथं ड्रेनेज रस्ते काँक्रिटीकरण करण्यासाठी जास्तीत जास्त निधी मिळण्याबाबत. चार, मंद्रुप अप्पर तहसील कार्यालयात गेल्या तीन वर्षापासून शेतरस्ता प्रलंबित फाईल निकाली काढण्याबाबत. पाच, जिओ रिचार्ज महाग करून जनतेची लूट होत आहे याबाबत लोकसभेत मुद्दा मांडून बी एस एन एल या भारत सरकारच्या कंपनीमध्ये उत्तम नेटवर्क सुविधा उपलब्ध होण्यासाठी चर्चा व्हायला हवी. सहा, ग्रामीण भागातील वाचकांसाठी मंद्रुपमध्ये अशी भव्य लायब्ररी करण्यात यावी. यामुळे ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक पुस्तके असतील किंवा इतर पुस्तके याचा लाभ ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना, विद्यार्थ्यांना मिळेल. सात, मंद्रुपमध्ये क्रीडांगणमध्ये ट्रॅक पट्टी व इतर सुविधा उपलब्ध करण्यात यावे, जेणेकरून तरुणांना पोलीस भरतीसाठी सराव करता येईल. आठ, मंद्रुप येथील भूमी अभिलेख सिटी सर्वे ऑफिस आठवडाभर चालू करण्याबाबत.
शक्यता आहे. या ठिकाणी सर्वत्र आमचे काँग्रेस कार्यकर्ते, महाविकास कार्यकर्ते सर्व आनंद साजरा करत आहेत. काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा.